आवाज कसमादेचा.
चांदवड तालुक्यातील राहुड घाटातील भीषण अपघातांना आळा घालण्यासाठी प्रेस क्लब उमराणे आणि चिंचवे, सांगवी, उमराणे, तिसगाव, कुंभार्डे, गिरणारे या ग्रामस्थांनी उभारलेलं लक्षवेधी स्मशानघाट उपोषण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर मागे घेतलं आहे. पंधरा दिवसांच्या आत तातडीच्या उपाययोजना केल्या जाणार असून कायमस्वरूपी मार्ग काढण्यासाठी नवीन रस्त्याचा प्रकल्प अहवाल युद्धपातळीवर तयार करून मुख्य कार्यालयाकडे पाठवण्यात येणार असल्याची हमी देण्यात आली आहे. राहुड घाटातील अपघातांची थरारक पार्श्वभूमी. पंधरा वर्षापूर्वी महामार्ग चौपदरीकरण झाल्यानंतर घाटातील तीव्र उतार आणि वाकडे वळण वाहनचालकांसाठी जीवघेणे ठरू लागले. ब्रेक फेल किंवा वाहनावरील ताबा सुटल्यानं शेकडो लोकांनी प्राण गमावले आहेत. अगदी अलीकडेच गॅस टँकर उलटून मोठी दुर्घटना घडली होती. यावर तोडगा निघावा म्हणून शनिवार दिनांक चार रोजी सकाळी दहा वाजता राहुळ घाटाजवळील हनुमान मंदिरासमोर स्मशान घाट प्रतिकात्मक उभारण्यात आला. दोन रुग्णवाहिका आणि वैकुंठ रथ उभा करून महामार्ग प्राधिकरणाचं लक्ष वेधण्यात आलं. उपोषणाची सुरुवात चिंचवेचे माजी उपसरपंच नानाजी मोरी यांच्या हस्ते हनुमान मूर्तीला श्रीफळ अर्पण करून झाली. यावेळी बाळासाहेब देवरे, नंदन देवरे, विनोद पाटणी, योगेश पवार, सतीश पवार, संदीप देवरे यांनी रस्त्याच्या असुरक्षिततेवर संताप व्यक्त केला. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी श्रीकांत ढमे, समद सय्यद आणि महेंद्र सूर्यवंशी उपोषणस्थळी दाखल झाले आणि आंदोलनकर्त्यांच्या मागण्या ऐकून घेत लेखी स्वरूपात सकारात्मक आश्वासन दिलं. यानंतर उपोषणकर्त्यांनी आंदोलन मागे घेण्याचा निर्णय जाहीर केला. मुख्य मागण्या पुढीलप्रमाणे: राहुळ घाटातील तीव्र वळण सरळ करणे, चिंचवे गावाजवळ रस्ता रुंदीकरण आणि उड्डाणपूल बांधणे, महामार्गाच्या कडेला पथदिवे बसवणे. या आंदोलनाला पाठिंबा देणाऱ्यांमध्ये सरपंच वैशाली पवार, बाजार समिती सभापती देवानंद वाघ, राजेंद्र जाधव, बाळासाहेब पवार, विनोद पाटणी, शरद पवार, भगवान देवरे, संदीप देवरे, अनिल पाटणी, बाळासाहेब देवरे, नंदन देवरे, योगेश पवार, हेमंत पवार, शरद भाटीवाल आदींसह शेकडो ग्रामस्थ सहभागी झाले होते. देवळा तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार कैलास निकम, पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आवाज कसमादेचा वृत्तवाहिनीसाठी राकेश आहेर, चांदवड, देवळा.